अरे कलम लेके करांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठे करणाऱ्या समाजकंटकांना अटक, समाजकंटकांना अटक, समाजकंटकांना अटक, समाज तथागताच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना अटक, अटक झालीच पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान, तथागत भगवान. इथून जातच नाही, अटक झाल्याशिवाय इथून जातच नाही. पोलीस प्रशासनाने ताबडतोब तथागताच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला अटक केलीच पाहिजे. जय भीम.
दिनांक 2 तारखेला सुभेदार रामजी आंबेडकर नगर या ठिकाणी
थोडं शांत बसा बाकीचे.
भीमशक्ती बौद्ध विहारातील असणारी बौद्ध मूर्ती अज्ञात समाजकंटकाकडनं तोडण्यात आली, विटंबना करण्यात आली. या ठिकाणून आम्हाला 3 तारखेला सकाळी ही माहिती कळाली. आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, नेते त्या ठिकाणी पोहोचलो, परंतु पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून आम्ही शहरभर शांततेचं आव्हानही केलं. पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही 2-3 दिवसामध्ये आरोपी अटक करू, तुम्ही तोपर्यंत शहरामध्ये शांततेचं आव्हान करा आणि आम्हाला सहकार्य करा. आम्ही नेहमीच आंबेडकरी चळवळीची भूमिका राहिलेली आहे की आम्ही प्रशासनाला सहकार्य करतो, पण प्रशासन आम्हाला येड्यात काढलं का काय असं आम्हाला या ठिकाणी दिसून येतं आहे. आज 6-7 दिवस होऊन सुद्धा आमच्या भावनेच्याशी यांचा खेळ चालू आहे. आमच्या भावनेचा या ठिकाणी कुठेही विचार करत नाही. त्यामुळे आज या ठिकाणी क्रांती संघटनेच्या वतीने आणि समस्त आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, नेत्यांच्या वतीने सदरील घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. कारण ही वसाहत